तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की म्हाडाच्या पुणे मंडळाने जवळजवळ 109 दुकानांची आणि कार्यालयीन गाळ्यांची योजना आणलेली आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि अनेकांनी कमेंट्स केल्या होत्या की नेमका येथील दुकानं कशी आहेत, तेथील साईट व्हिजिट करा, आम्हाला तेथील दुकानं दाखवा, तेथील लोकॅलिटी दाखवा, असे अनेक प्रश्न आपल्याला वारंवार विचारले जात होते. आणि आज आपण आलेलो आहोत मित्रांनो पिंपरी वाघिरे येथील जो काही कॉम्प्लेक्स आहे याच कॉम्प्लेक्समध्ये दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता नेमकं येथील दुकानं कशी आहेत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रथम पाहून घ्या मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण जो काही तुम्हाला खाली दिसतं हे दुकानं, ही सगळी दुकानं या योजनेमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता नेमकं येथील दुकान आतमध्ये कसं आहे हे मी तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि दाखवतो येथील दुकान कसं आहे ते. चला तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे एक शटर आहे आणि इथे दुसरा शटर दिसतोय हा एक. हे दोन्ही शटर मिळून एक दुकान आहे. नाहीतर तुम्हाला असं वाटेल की ते पायऱ्या नाही आहेत वगैरे, असं काही नाही आहे. दुकानं मोठी आहेत. आतमध्ये चला मी दाखवतो.
मिळतोय, कारण जे शॉप्स आहेत ते 17 फूट हाईट असलेले आहेत आणि त्याच्यामध्ये बिडिंग ऑप्शन्स ठेवलेले आहेत. त्याची बेसिक कॉस्ट आम्ही 71 लाख रुपये ठेवलेली आहे. जी आत्ता या शॉपची नंतर जी ऑफिसची जाहिरात सुटलेली आहे ती या 25 तारखेपर्यंत अवेलेबल राहणार आहे. लोकांना आव्हान करतो मी की या उत्कृष्ट आणि चांगल्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला शॉप्स पाहिजे असेल, जे पुढच्या फ्युचरच्या दृष्टीने इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी अथवा काही तातडीने बिझनेस करण्यासाठी, तर हे सगळ्यात उत्तम पर्याय आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी
आपने कितने में खरीदा था?
मेरे को लगभग 75 प्लस 10 लाख कुछ तो गवर्नमेंट टैक्सेस के साथ में 85 तक गया था.
ओके, तभी आपका दुकान चलता है कि चालू है?
दुकान चलता है, चालू है और अच्छा प्रोजेक्ट है.
ओके.
तुम्हाला सांगितलं होतं की या ठिकाणी काही दुकानदार आहेत, त्यांनी या ठिकाणी दुकानं घेतलेली आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया यांना काय वाटतं ते. नमस्ते, क्या नाम है आपका?
नमस्ते. मेरा नाम तो कन्याबाई चौधरी है.
ओके, आपने दुकान कब से खरीदा है?
आपने खरीद के हो गए 1.5 साल.
1.5 साल हो गया. ओके, किस चीज़ की दुकान है अभी?
अभी हार्डवे का है.
तो आपने ये जब दुकान खरीदा था, अभी आपको कैसा लगता है? मतलब रोड पे है, मैं देख रहा हूँ यहाँ पे कनेक्टिविटी अच्छी है, रोड पे दुकान है, कैसा लगता है आपको अभी?
अभी ठीक लगता है, अभी तक चालू गिराक होएगा, अभी तक हो गए नहीं है.
नहीं, अभी जब तक ये पूरा पूरा भरेगा तो सब गिराक आ जाएगा. कहीं पे भी जब नया नया शुरू होता है तो गिराक कम ही रहता है, लेकिन जैसे जैसे लोग बढ़ते हैं वहाँ पे, जैसे जैसे लोग रहने के लिए आते हैं, वैसे वैसे वहाँ पे जो भी बिजनेस होता है वो चलता रहेगा.
कमी है.
तो आपको अभी जो भी म्हाडा का मिला है ना आपको, ये म्हाडा में से लिया है?
मैडम
ओके, कैसा लगता है आपको पूरा पूरा मतलब यहाँ पे?
ठीक लगता है अपने.
अच्छा लगता है. ओके. तर मित्रांनो, जे काही दुकानं उपलब्ध झालेली आहेत त्याच्या संदर्भात जे काही माहिती आहे ते आपण सातत्यानं पाहतोय. अजून दुकानदार आहेत, त्यांनी सुद्धा दुकान या ठिकाणी विकत घेतलेलं आहे. आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ नेमकं त्यांना काय वाटतं ते. नमस्ते सर,
नमस्ते,
क्या नाम है आपका?
संपालाल जाट.
अच्छा, तो आपने दुकान कब से खरीदी है?
मैंने दुकान लगभग 1 साल हो गया. सबसे फर्स्ट कस्टमर म्हाडा कस्टमर मैं ही हूँ.
एक मिनिट बघा मित्रांनो, या दुकानातील स्कीमचे सगळ्यात पहिले कस्टमर, म्हणजे खरं तर त्यांची नोंद व्हायला पाहिजे म्हाडाच्या दुकानाच्या याच्यामध्ये की ते पहिले कस्टमर ज्यांनी या ठिकाणी पहिलं दुकान विकत घेतलेलं आहे, म्हणजे त्यांनी जी काही हिंमत दाखवली त्याच्यानंतर बाकीच्या दुकानदारांनी सुद्धा या ठिकाणी दुकानं घेतलेली आहेत. कब से खरीदा आपने बोला है?
सर जी, लास्ट फर्स्ट जो इसका निकला था म्हाडा का, उसमें निकाला था मैंने दुकान, shop number M3, sorry M3।
हाँ, okay okay, कैसा लगता है आपको लेके?
नहीं, अच्छा है, प्रोजेक्ट अच्छा है और प्राइम लोकेशन भी है और पिंपले सौदागर पिंपरी से कनेक्टेड रोड है, मतलब एकदम प्राइम लोकेशन है.
चले, Very good. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही पाहू शकता इकडे रोडचं काम सुरू आहे आणि त्याच्यामुळे काय होतं की कस्टमरवरती बराच इफेक्ट होतोय, कारण रोडचं काम सुरू असल्यामुळे बरेच कस्टमर इथपर्यंत पोहोचू शकत नाहीत. पण जेव्हा यांचं म्हणणं आहे की जेव्हा हा रोड पूर्ण होईल तेव्हा मात्र कस्टमर नक्कीच जे काही रेग्युलर कस्टमर आहेत ते मात्र या ठिकाणी येणार आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे का? तर फ्रंट साईडला पण पाहिलं की पार्किंगची खूप चांगली व्यवस्था आहे, पण बॅक साईडला सुद्धा मेन जे टेनंट असतील, जे कोणी दुकानदार असतील, त्यांच्या जर फोर व्हीलर असतील तर त्यांच्यासाठी मागच्या बाजूने पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पार्किंग उपलब्ध आहे. म्हणजे ह्याची कॉस्टिंग पूर्णपणे त्या किमतीमध्ये समाविष्ट केलेली आहे, त्यासाठी काही वेगळी कॉस्टिंग द्यायची गरज पडणार नाही. म्हणून अनेकांना प्रश्न पडला असेल पार्किंग आहे किंवा नाही, तर नक्कीच पार्किंग आहे आणि इकडच्या ठिकाणी सुद्धा कार्यालयात जाण्यासाठी एंट्री तयार केलेली आहे. मित्रांनो, अजून एक दुकानदार आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारूया त्यांना या प्रकल्पाबद्दल नेमकं काय वाटतं, कारण त्यांचं मेडिकल आहे मागे तुम्ही पाहू शकता.
मेडिकलचं दुकान आहे. Medical and Okay, medical and super market.
Super mart.
चला आपण, क्या नाम है आपका?
मेरा नाम जितेंद्र सिरवी है.
जितेंद्र सिरवी. कब से खरीदा है दुकान आपने?
मैंने ख़रीदा नहीं सर, मैं टैलेंटेड हूँ.
अच्छा.
8 महीने से मैं इधर रेंटल लिया है शॉप.
अच्छा.
लेकिन मैं जब फर्स्ट टाइम देखने के लिए आया था, मेरे को बहुत अच्छा दिखा इधर का लोकेशन बहुत अच्छा है.
अच्छा.
कस्टमर को रुकने के लिए मेरे को आगे पार्किंग भी दिया है और ये फुटपाथ भी मिला है. अच्छा खासा वो जो लोकेशन जगह भी है और ये अपना मेन हाईवे रोड टच है, तो ऊपर हॉस्पिटल सुविधा, सब सुविधा है कस्टमर को और नियर बाई सब फैसिलिटी भी है कस्टमर के लिए.
बराबर. अरे वाह, हाँ.
बहुत बेस्ट जगह है.
कितना रेंट देते आप अभी?
सर, मैं अभी 32 रेंट दे रहा हूँ.
बघा मित्रांनो, 32,000 रुपये भाडं सध्या ते पे करत आहेत या दुकानासाठी सध्या. तर आता कॉम्प्लेक्सच्या मागच्या बाजूने जे काही एंट्री आहे तुम्ही पाहू शकता, इथून ती एंट्री आहे. ज्यांना कार्यालयात जायचे, ज्यांना ऑफिसेसमध्ये जायचं असेल, तर ज्यांना गाडी लावलेली आहे ते गाडी घेऊन आले असताल तर तुम्ही मागच्या बाजूने सुद्धा अशा प्रकारे एंट्रन्स देण्यात आलेला आहे. आपने दुकान कब खरीदी है?
6 महीने हो गए सर जी.
क्या नाम है आपका?
प्रकाश वेराइटी.
ओके, 6 महीना हो गया.
हाँ सर.
अच्छा, आपने खरीदा है या भाड़े पे?
नहीं, रेंट से.
रेंट से. कितना भाड़ा देते हैं, मिलता है आपको?
हाँ, 33.
देते 33,000 देते हैं.
हाँ,
ओके, किस चीज़ की दुकान है?
ये सब गिफ्ट गिफ्ट आर्टिकल है पूरा है.
ओके, तो आपको कैसा लगता है अभी यहाँ पे दुकान लेके?
अभी है अच्छा है, अभी रोड का काम चालू है सर.
हाँ, तो जब रोड का काम होगा तो रोड का काम होने से पहले एक कस्टमर आते थे.
ये है अच्छा है. हाँ, पहले आते थे, अभी तो कम हो गए.
ओके, अभी सिर्फ रोड के काम की वजह से नहीं आते.
हाँ हाँ
बिल्कुल. तो एक तो टोटल यहाँ पे मतलब आप जब बिजनेस करते हो, आजू बाजू लोकेलिटी के बारे में मालूम है कैसा ही अच्छा है?
हाँ, नहीं सब अच्छा है, लोकेशन अच्छा है इधर. नहीं, पब्लिक भी अच्छा है इधर.
ठीक है, ठीक है, अच्छा है ना?
हाँ,
अच्छा, ओके, चलो thank you.
Okay okay sir.
तर मित्रांनो, तुम्ही कॉम्प्लेक्सचा जर एंट्रन्स पाहिला तर एंट्रन्सवरतीच म्हाडाच्या दुकानाची जाहिरात लावलेली दिसते. म्हाडाचा लोगो वगैरे बिल्डिंगवरती ऑलरेडी बनवण्यात आलेला आहे. तर एंट्रन्स आपण करूया, कॉम्प्लेक्सच्या आतमध्ये आपण जाऊया आणि पाहूया फर्स्ट फ्लोअरला, सेकंड फ्लोअरला काय आहे ते. आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला डाव्या साईडला मित्रांनो एक वॉशरूम, टॉयलेट बाथरूम आहे बनवलेले त्या ठिकाणी. पहिली लिफ्ट आहे मित्रांनो प्रत्येक याला जाण्यासाठी, म्हणजे फ्लोअरला जाण्यासाठी. लिफ्टच्या बाजूलाच वॉशरूम आहे, टॉयलेट बाथरूम आहे. या ठिकाणी 2 टॉयलेट बाथरूम देण्यात आलेले आहेत. वॉश बेसिनसुद्धा देण्यात आलेलं आहे. जे कोणी कस्टमर असतील, जे कोणी ग्राहक असतील किंवा जे कोणी दुकानदार असतील त्यांच्यासाठी इथे हे वॉशरूम बनवण्यात आलेलं आहे. दुकानामध्ये वॉशरूम नाही मित्रांनो, जे दुकानाचं बोलतोय फक्त मी शॉपचं, कारण कार्यालयामध्ये वॉशरूम देण्यात आलेले आहेत पण दुकानामध्ये वॉशरूम नाहीत, म्हणून तुम्हाला हे कॉमन वॉशरूम वापरावं लागणार आहे. वरती गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, फर्स्ट फ्लोअरला हॉस्पिटल आहे, म्हणजे दवाखाना ऑलरेडी चालू आहे. तिथे कस्टमर्स म्हणजे रुग्णालय, रुग्ण येतात, पेशंट्स येतात. जे काही तुम्ही पाहू शकता आविष्कार जे काही हॉस्पिटल आहे ते या ठिकाणी आहे. म्हणून एकंदरीत पहिल्या मजल्यावर सुद्धा ऑलरेडी बरीच दुकानं विकून तिथे जे काही त्यांचा व्यवसाय तो सुरू झालेला आहे.
दैनंदिन आवश्यक असलेल्या गरजांची पूर्तता करण्यासाठी किचन दिलेलं आहे. म्हणजे किचन आहे, किचनचा ओटा पाहू शकता तुम्ही, वॉश बेसिन असेल, टॉयलेट बाथरूम असेल, म्हणजे सगळं इथे जसं आपल्याला घरी जशा सुविधा असतात तशा इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थातच म्हणजे तुम्हाला ऑफिसच्या बाहेर दिवसभरातून कुठे जाण्याची गरज पडणार नाही आहे. तुम्हाला काही चहा नाश्ता, कोणी गेस्ट आले असतील त्यांच्यासाठी सगळी व्यवस्था इथे तुम्ही करू शकता. म्हणून ही सगळी व्यवस्था या कार्यालयामध्ये करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतो. तुम्ही जे काही माझ्या मागे बघताय L4 म्हणजे L1, L2, L3, L4 हे चारही कार्यालय ही दुय्यम निबंधक अर्थातच सब रजिस्ट्रार विभागाने विकत घेतलेले आहेत. जे महाराष्ट्र शासनाचा जो विभाग आहे त्यांनी दुकानं विकत घेतलेली आहेत. म्हणजे इन फ्युचर तुम्हाला रजिस्ट्रेशनशी रिलेटेड कुठलंही काम असेल किंबहुना तुमचं काही तुमचे डॉक्युमेंट्स रजिस्टर करायचे असेल, तुमचं घर रेंटने द्यायचं असेल, तुम्हाला पॉवर ऑफ अटर्नी बनवायचे असेल, काही जरी असेल तर तुम्हाला इथे जर तुम्ही घर घेतलं किंवा दुकान घेतलं तुम्हाला इकडं तिकडं जायची गरज नाही. आणि अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, जर तुमचा स्वतःचा तुम्ही स्वतः वकील आहात, तुम्हाला जे काही रिअल इस्टेटची कामं करत असाल तर इथे तुम्हाला दुकान घेण्याची खूप चांगली संधी आहे. खाली दुकान आहेत मित्रांनो, तुम्ही जर दुकान इथे घेतली तर तुमचं सेटअप इथेच पूर्ण होऊन जाईल. तुम्हाला इकडे तिकडे धावपळ करायची गरज पडणार नाही आहे. म्हणजे तुमचं दुकान एकीकडे आहे, सब रजिस्टर ऑफिस दुसरीकडे आहे, मग ते कर्मचाऱ्यांना पाठवा, तिथे लाईन लावा, अशी भानगड करायची गरज पडणार नाही आहे. खाली दुकान घ्यायचं आणि वरती तुमचं जे काही असतील तुमची कामं ती इथे तुम्ही पूर्ण करू शकता. म्हणून अतिशय चांगल्या ठिकाणी तुम्हाला दुकानं घेण्याची संधी मिळते. आणि त्याशिवाय जे काही सब रजिस्टर ऑफिस आहे ती इथे येत असल्यामुळं तुम्हाला तुमची कामं एकाच ठिकाणी तुम्हाला सगळीच कामं होणार आहेत, सगळ्याच फॅसिलिटीज मिळणार आहेत. म्हणून ज्यांची छोटे मोठे दुकान असते, झेरॉक्सचं दुकान असेल, तुमचं रजिस्ट्रेशनचे ऑफिसचे दुकान असतील, तुमचं रिअल इस्टेटचं दुकान असेल, ऑफिस असेल, तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी दुकानं घेऊ शकता किंवा ऑफिसेस घेऊ शकता. तर संपूर्ण जे ऑफिस आहेत मित्रांनो, हे सगळे ऑफिसेस जे काही आहेत ते म्हाडाने ऑलरेडी विकलेले आहेत आणि त्यांची विक्री ऑलरेडी झालेली आहे. म्हणून ही गोष्ट मला मुद्दाम अधोरेखित करावीशी वाटली. तर आता मित्रांनो, आपण थोडक्यात पाहूया एका मॅपच्या सहाय्याने नेमका हा प्रकल्प कुठे आहे तो. तर तुम्ही पाहू शकता, इथे म्हाडा टावर पिंपरी वाघिरे जे काही दिसतंय इथे तो प्रकल्प आहे. म्हणजे ही पवना नदी आहे, पवना नदीतून इकडे पिंपळे सौदागरचा रस्ता आहे आणि इकडे पिंपरीकडे जाणारा रस्ता आहे. तर याला मी थोडं सॅटेलाईट मॅपमध्ये दाखवतो, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल कुठे आहे तो प्रकल्प. तर इथे तुम्ही पाहू शकता जे काही म्हाडा टावर दिसते. पहिले तुम्हाला मी पिंपळे सौदागर दाखवतो. इकडे या साईडला पिंपळे सौदागर आहे, जे काही मेन स्टेशन आहे ते कासारवाडी स्टेशन वगैरे आहेत, भोसरी जो काही एरिया तिकडे आहे. तर हा जो काही दिसतो म्हाडाचा प्रकल्प आहे मित्रांनो, इकडे पिंपरी स्टेशन जवळ आहे. इकडे जे काही आपण आता जे आपण पुढच्या भागात पाहणार आहोत, जे म्हाडाचा जो काही प्रकल्प आहे संत तुकाराम नगर, तोही या साईडला आहे. आणि म्हणून एकंदरीत हा जो काही प्रकल्प आहे त्याला मी थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला कशा प्रकारचा प्रोजेक्ट असणार आहे. तर इथे मित्रांनो तो प्रोजेक्ट आहे, इथे हा कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे, इथेही कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे आणि हे म्हाडाचे 2 BHK 3 BHKचा MIG आणि HIGचा प्रकल्प आहे. इकडे LIGचा प्रकल्प आहे, म्हणजे L जे आहे इकडे आहे आणि M या साईडला दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अशा प्रकारचा हा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. या ठिकाणी 1 BHK 2 BHK 3 BHKची घरेसुद्धा उपलब्ध करण्यात आलेली आहेत. त्याची लॉटरी सुरू आहे, त्याची 10 तारखेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. पण सध्या अतिशय महत्त्वाचे मित्रांनो, जे काही दुकानांची योजना आहे त्याला फक्त 25 मार्चपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे, ज्यांना ज्यांना या ठिकाणी दुकान घ्यायचे आहेत. म्हणून तुम्ही लवकरात लवकर या दुकानासाठी अप्लाय करण्याचं आवाहन म्हाडाने केलेलं आहे.
तर आज आपण जे काही म्हाडाच्या पुणे मंडळाने दुकानांची योजना आणली त्याच्या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. पुन्हा आपण संत तुकारामनगर येथील प्रकल्पाला व्हिजिट देऊन तेथील माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.
तर या दुकानासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो 25 मार्च 2024. कदाचित ही तारीख वाढू शकते. अर्ज करण्यासाठी खालील संकेतस्थळावर भेट द्या, https://eauction.mhada.gov.in. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सदर दुकानासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता.